हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला महत्त्वाचे चार ते पाच प्रश्न विचारण्यात आले होते की चार ते पाच योजनेचे पैसे येणार. तर सर, मी तुम्हाला सर्वात प्रथम नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच आठवा हप्ता आठवा हप्ता कधी येणार हे शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारण्यात आलेला आहे.
हं.
तर सर, याच्याबद्दल एक माहिती द्यावी तुम्ही शेतकऱ्यांना.
हा नक्कीच. आपण पाहतोय आतापर्यंत नमो शेतकरीचे सात हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याच्या वाटपाच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी आहेत.
हो.
आणि राज्यातील शेतकरी बांधवांसाठी सर्वप्रथम अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरीचा आठवा हप्ता राज्यातल्या नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत.
बरोबर.
एवढे शेतकरी नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत.
हो.
परंतु जवळपास सहा लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत.
हां हां.
सहा लाख शेतकऱ्यांची अपात्रतेची कारणे काय सांगले ते बी बघूयात आपण. त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर काही बोगस लाभार्थी आहेत आणि बोगस लाभार्थ्यांना राज्य सरकारने अपात्र केलेलं आहे.
बरोबर. हो.
याचबरोबर पाहायला गेलं तर काही शेतकरी असे आहेत की एका कुटुंबामध्ये दोन लाभ घेत आहेत, पती किंवा पत्नी.
हो.
मग अशा लाभार्थ्यांना राज्य सरकारने दोघांपैकी एका एक एकाला अपात्र केलेलं आहे.
बरोबर.
सहा लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. याचबरोबर जे राज्य सरकारने नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस जे शेतकरी पात्र केलेले आहेत त्यांना काही चार महत्त्वाची कामे करायला सांगलेली आहेत.
हो.
ज्याच्यामध्ये सर्वप्रथम शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी असणं महत्त्वाचं आहे. जर शेतकऱ्याकडे फार्मर आयडी नसेल तर त्यांना नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार नाही.
बरोबर. हां. हं.
याचबरोबर दुसरं काम करायचं आहे, त्यांना लँड सीडिंगचा जो त्यांचा प्रॉब्लेम आहे तर ते त्यांना यस करायचं आहे.
हो.
ज्यांचं लँड सीडिंग नो असेल त्यांना हप्ता येणार नाही, ज्यांचं लँड सीडिंग यस असेल त्यांनाच हप्ता येणार आहे. हे झालं दुसरं काम. तिसरं काम करायचं की आधार सीडिंग म्हणजे शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक असलं पाहिजे.
बरोबर.
शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर त्यांना नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार नाही.
हो.
याचबरोबर चौथं काम करायचंय म्हणजे केवायसी करायची आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली नाही, त्यामुळे केवायसी केल्याशिवाय आता येणारा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार नाही.
हां हां. हो.
त्यामुळे ही चार कामे करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे.
बरोबर. हो.
नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून सतराशे पन्नास कोटी रुपयाचा निधी आता मंजूर केला जाणार आहे. आणि या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जर हे पैसे नाही आले तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये शंभर टक्के नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याचं वितरण होणार आहे.
बरोबर सर. आणि सर, आता सहा महिने झाले, सहा महिन्यापूर्वी नमो शेतकरीचा हप्ता आला होता, परंतु शेतकऱ्यांच्या माध्यमातून असं म्हणण्यात आलेलं आहे की मग हे आता दोन हप्ते मिळणार का शेतकऱ्यांना, कारण की आता सहा महिने पूर्ण झालेले आहे.
हम्म. हा हा या डिसेंबर महिन्यामध्ये जर हप्ता आला नाही तर जानेवारी महिन्यामध्ये नमो शेतकरीचे दोन हप्ते एकत्र भेटू शकतात.
हो. हां हां.
हम्म.
आणि सर, निधीमध्ये वाढ होणार का समजा नमो शेतकरीच्या?
निधीमध्ये वाढ अद्यापही कुठलीही झालेली नाही.
हां हां.
हम्म.
आणि सर, शेतकऱ्यांच्या माध्यमातून दुसरा प्रश्न जो विचारण्यात आलेला आहे तो म्हणजे कर्जमाफी. कर्जमाफी होणार का? होणार तर किती तारखेपर्यंत होणार, त्याबद्दल माहिती द्यावी सर.
हा कर्जमाफीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून समिती गठीत झालेली आहे. समितीच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. बँकांच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीची जी माहिती आहे ती गोळा करायचं काम सुरू आहे. आणि कर्जमाफीचा अहवाल जो जो आहे तो एक एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी हा सरकार पुढे ही समिती सादर करणार आहे आणि कर्जमाफी जी आहे शेतकऱ्यांची थकीत सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार आहे.
हां.
जवळपास एक कोटी तेहतीस लाख शेतकरी आतापर्यंत कर्जदार शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांकडे दोन लाख कोटीपेक्षा जास्तचं कर्ज आहे, परंतु याच्यामध्ये थकीत असलेले शेतकरी आपण बघूयात.
हम्म.
याच्यामध्ये चोवीस लाख त्र्याहत्तर हजार शेतकरी थकीत आहेत आणि या चोवीस लाख त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी मिळणार आहे आणि ही कर्जमाफी पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटींची असणार आहे.
हो.
त्यामुळे या शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी मिळणार आहे आणि कर्जमाफी साधारणतः तीन लाखांपर्यंत होऊ शकते किंवा सरसकट सरकार कर्जमाफी देऊ शकते. याचबरोबर आपण जर पाहिलं तर कर्जमाफीसाठी पात्र राहण्यासाठी शेतकऱ्याला काही महत्त्वाची कामं करायची आहेत, ज्याच्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे शेतकऱ्याला त्यांचं कर्ज थकीत ठेवायचं आहे.
बरोबर. हो. हां.
ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, कारण की आरबीआयच्या नियमानुसार थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाते.
हं.
याचबरोबर जुनी कर्जमाफी असेल, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना सुद्धा एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत त्यांचा सुद्धा अहवाल येणार आहे आणि नंतर तो अहवाल सहकार विभागाला सादर करून नंतर त्याही शेतकऱ्यांची जुनी थकीत साडेसहा हजार कोटींची जी कर्जमाफी आहे ती सुद्धा केली जाणार आहे.
बरोबर.
हम्म
बरोबर. आणि सर याच माध्यमातून आपल्याला सुद्धा तिस-, तिसरा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, तो म्हणजे पीक विमा. पीक विमा कधी, कोणत्या तारखेपर्यंत मिळणार, कधी मिळणार आणि कोणते कामे करावे लागणार?
हा तर नक्कीच आपण पाहतोय राज्यातील शेतकऱ्यांना पहिली अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे की यंदाचा जो पीक विमा जो आहे तो सरकारच्या माध्यमातून सरसकट मंजूर झालेला आहे आणि मिनिमम कमीत कमी साडेसतरा हजार तरी सरसकटचा पीक विमा राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली होती.
हो. बरोबर.
पण आपण पाहतोय अंतिम आणेवारीच्या आधारावरती पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा होत असतो आणि आता बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांच्या सुधारित आणेवारी, हंगामी आणेवारी आणि अंतिम आणेवाऱ्या जाहीर झालेल्या आहेत.
हम्म. हो.
ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येत असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा होत असतो.
बरोबर.
आपण पाहतोय आतापर्यंत अंतिम आणेवारी, सुधारित आणि हंगामी आणेवारी सर्व जिल्ह्यांच्या जाहीर झाल्या आहेत आणि अंतिम आणेवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची जाहीर झालेली आहे, पन्नास पैशापेक्षा कमीच आलेली आहे. याचबरोबर जालना जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर ऐंशी ते शंभर टक्केपेक्षा जास्त नुकसान असलेल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये यंदाचा पीक विमा भेटणार आहे. ज्याच्यामध्ये आपण पाहतोय सोळा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे. ज्याच्यामध्ये बीड जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर, नांदेड, बुलढाणा, धाराशिव असेल, लातूर असेल, परभणी, अमरावती, नाशिक, हिंगोली, यवतमाळ, अकोला, वाशिम या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे. याबरोबरच छत्रपती संभाजीनगर आणि जालना या पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी सर्वात जास्त यंदाचा पीक विमा भेटणार आहे.
हम्म.
ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी चाळीस हजार रुपयापर्यंत पीक विमा भेटणार.
हो.
ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पन्नास टक्के नुकसान आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी तीस हजार रुपये पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पन्नास टक्के नुकसान आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस ते पंचवीस हजार रुपये पीक विमा भेटणार आणि ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान चौतीस टक्के पेक्षा जास्त आहे तर त्या शेतकऱ्यांना किमान साडेसतरा हजार रुपयाचा पीक विमा मिळणार अशी माहिती आपल्याला यंदाच्या पीक विम्याच्या वाटपावरून कळते.
आणि सर चौथा प्रश्न म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, कारण की लाडक्या बहिणींना मागील तीन हप्ते मिळाले नाही, म्हणजे तीन महिन्यापासून कोणताही हप्ता मिळाला नाही, तर त्याबाबत महिलांना एक माहिती द्यावी सर.
तर नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हप्ते एकत्र येणार आहे, ज्याच्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दीड हजार रुपयाचा, डिसेंबर महिन्याचा हप्ता दीड हजार रुपयाचा आणि जानेवारी महिन्याचा दीड हजार रुपयाचा हप्ता, असे तीन हप्ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकूण साडेचार हजार रुपये मकर संक्रांत या सणाच्या शुभ मुहूर्तावर महिलांच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि मकर संक्रांत चौ चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे आणि दहा जानेवारी पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरित होऊ शकतात. एकूण जवळपास आपण जर पाहायला गेलं तर दोन कोटी वीस लाख महिलांच्या खात्यावरती हे एकूण साडेचार हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे.
बरोबर सर. आणि सर त्याचबरोबर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी जो पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं, तर त्याच्या माध्यमातून पहिला टप्पा वाटप झालेला आहे, परंतु दुसरा टप्पा जो आहे तो शेतकऱ्यांना मिळालेला नाही, तर त्याबाबत सर शेतकऱ्यांना माहिती द्यावी.
हम्म. हा, तर नक्कीच आपण पाहतोय नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी वीस हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या राज्य सरकारने सादर केल्या आणि त्या वीस हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या, ज्याच्यामध्ये अजित पवारांनी माहिती सांगितली, त्याच्यामध्ये साडे चौदा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाल्याची माहिती स्वतः सरकारने दिलेली आहे अधिवेशनामध्ये. आणि त्याच्यापैकी अद्यापही साडेसहा हजार कोटींचं वितरण बाकी आहे आणि ते साडेसहा हजार कोटींचं वितरण एक जानेवारी पासून होणार असल्याची माहिती सध्या आपल्याला दिलेली आहे.
बरोबर.
आणि ज्या शेतकऱ्यांना कमी पैसे भेटले होते तर त्यांचे उर्वरित दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान एक जानेवारी पासून वितरित होण्याची शक्यता आहे.
हो. आणि सर याचबरोबर सर्व शेतकऱ्यांकडे व महिलांकडे मग फार्मर I D लागेल का, का नसले तरी हे पैसे मिळणार?
फार्मर I D तर महत्वाचा आहे. फार्मर I D जर नसेल तर कुठलंही शासकीय अनुदान यापुढे भेटणार नाही.
हां हां.
हम्म.
तर ओके ओके धन्यवाद सर, शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.